मस्त. आज माझ्या चिरंजीवनी विचारलं की नाश्त्याला काय करते आहे, तर मी सांगितलं मुली के पराठे आणि गाजर का हलवा. गाजर का हलवा नाही करणार आहे, पण मुळ्याचे पराठे करणार आहोत. किती सुंदर झाले हा Paratha, छान वाटतो. तर आता मी प्रणोती बोरसे तुमचं सर्वांचं प्रणोती किचनमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मुळ्याचे पराठे. आता आपला हा जो मुळा आहे हा तुम्हाला इथे दिसतोय, हा लाल कलरचा पिंकिश कलरचा दिसतोय. तर तुम्हाला वाटत असेल गाजर आहे, तर नाही, हा मुळा आहे. मी डहाणूला गेले होते तेव्हा तिथे त्या अशा खाली बसलेल्या होत्या बायका विकायला, त्यांच्याकडे असे मुळा होते. आता मी ते मस्त छानपैकी त्याचे हे काढलेले स्किन आणि ते किसून घेतलेले आहेत. स्किन एवढ्यासाठी कारण त्या किती तुम्ही मुळा धुतला तरी माती चरचरतेच तोंडात, तर ते छानपैकी मी किसून घेतलेले आहेत. आता मुळा हा, हा ना खूप पाणीदार असतो, तर आता मी ह्याला एक चम आता एक वाटी झाला आहे तर मी एक चमचा आपलं मीठ घालणार आहे आणि दहा ते पंधरा मिनटं मी त्याला तसंच ठेवणार आहे, कारण पराठे करताना आपल्याला त्याच्यातलं सगळं पाणी काढायचं आहे, नाहीतर Paratha लाटताच येणार नाही. तर हे सगळं मीठ मी त्या एवढ्या याला आपल्या मुळ्याच्या किसाला लावून ठेवलेलं आहे. इथे मी काय केलेलं आहे, दोनशे ग्रॅम आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात मीठ घातलं आणि प्रॉपर मी पीठ मळून घेतलं, पण मऊ नाही मळलं, थोडंसं कडक, कारण ते थोड्या वेळाने पीठ जेव्हा मुरतं तेव्हा ना ते ओलसर होतं. त्यामुळे ह्या काळजी इथे का घ्यायच्या आहेत, तर इकडे आपण मुळ्याचे पराठे करणार आहोत. ऑलरेडी मुळ्याला ना पाणी भरपूर असतं आणि अशा पद्धतीने मी पीठ मळून घेत आहे. तुम्ही माझं प्रणोती की प्रणोतीज रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ना माझे जे नवीन नवीन व्हिडिओ छान छान येतात ते तुम्हाला पाहायला मिळेल. आता आपण काय करूया, ह्याला मीठ लावलेलं आहे ना, तर आता बघा याच्यातून पा पाणी किती निघेल ते. खूप पाणी निघतं कारण आपण सगळं पाणी पिळून काढणार आहोत. तसंच तुम्ही मला इन्स्टा आणि फेसबुकला फॉलो करा, त्यामुळे तुम्हाला छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. आता मी बारीक सारीक तुम्हाला टिप्स सांगते, त्या तुम्हाला नक्कीच कळतील आणि त्या तुम्हाला ना अगदी सोपं जाईल की कसं करायचं. पाहिलं का, आता आपण हा जो मुळा व्यवस्थित पिळून घेते, तर पाणी बघा किती निघतं आहे. तर आपण एकच मुळा घेतला आहे त्याच्यात एवढं पाणी निघतं आहे. तर तुम्ही भरपूर करणार असाल तर एक कापड घ्या आणि कापडा कापडानी पिळा, म्हणजे ते भरपूर पाणी निघून जाईल. काही लोकांना मुळ्याचे पराठे वगैरे नाही आवडत, पण तुम्ही करून बघा. हे सारण आहे ना, या सारणामध्ये आपण काय काय घालणार त्या पद्धतीने केलं ना तर तुम्हाला खरंच आवडेल. इथे मी पातीचा लसूण घेतला आहे. आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये जेवढा मी रेसिपी करीन तेव्हा पातीचा लसूण मी वापरेल. पातीचा लसूण हा बारीक आहे, पण त्याचा लसणाचा कांदा जेव्हा धरला जातो तेव्हा ते पण जुड्या येतात, त्या पण तुम्ही वापरा, भाजीमध्ये अतिशय टेस्टी लागतात. इथे काश्मीरी चिली मी एक चमचा घेतलेला आहे, धणे जिऱ्याची पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि या सगळ्या मिश्रणाला ना मी ओवा आहे तो ओवा थोडासा बारीक केलेला आहे आणि तो मी इथे घालणार आहे. थोडंसं इथे धणे जिऱ्याची पावडर पण घातलेली आहे. तर हे सगळं मिश्रण मी एकत्र करणार आहे. ओवा घातल्याने काय की मुळा आहे तर तो जरा पोट तसं हे नाही होत मुळ्याने, पण तरी मुळा खाणार म्हणून आपण थोडा ओवा त्याच्यामध्ये घालायचा, म्हणजे कसं पोटाला तो बरा असतो. आता हे सारण आहे हे आपण एकत्र करूया. तुम्हाला जर हवं असेल ना तर किंचितशी साखर घालू शकता आणि इकडे ना तुम्ही आमचूर पावडर पण घालू शकता, पण मी नाही घातले आमचूर पावडर. आंबटपणा हवा असेल तर आमचूर पावडर, नाहीतर ना पावभाजी मसाला घातला तरी चालेल. आता इथे मी कोथिंबीरच्या ऐवजी मुळ्याची जी पानं होती ती कटिंग करून टाकले, कारण चव छान येते. मी पराठे करताना ना दोन छोट्या छोट्या चपात्या नेहमीच लाटते आणि मग त्याच्यामध्ये स्टफिंग करते, कारण फक्त मी बटाट्याचाच Paratha असा करते की तो स्टफ करते आणि मग मी भरते. पण हे जे असे बरेच पराठे आहेत की मी दोन चपात्या लाटते आणि त्याच्यामध्ये मी भरते, कारण मला माहिती आहे की हा जर आपण स्टफ करून ब लाटायला लागला तर ह्याला आपण किसलेलं आहे तर ते व्यवस्थित आपल्याला Paratha लाटता येणार नाही, म्हणून अगोदरच आपण करायचं आणि हा हलक्या हाताने आपण बाकीचा Paratha थोडासा मोठा करायचा. आता इथे मी काय केलं, हे सील केलं. हे घट्ट सील केलं ना की तुमचं सारण बाहेर नाही येत, पण तुमच्या पराठ्याला टेस्ट लागते, कारण Paratha आपण खुसखुशीत भाजणार असतो, त्यामुळे तो टेस्टी लागतो. आणि आता मी हलक्या हाताने शेवटपर्यंत ते आणते आहे.
बघा आपला झाला की नाही हा Paratha व्यवस्थित मोठा Paratha झाला आहे. आता तो आपण दोन्ही बाजूनी अलटपलट करून छानपैकी खुसखुशीत भाजूया. भा-, तुम्हाला तेल घालायचं असेल तर तेल घाला, म-, बटर घालायचं असेल तर बटर घाला. मी इकडे ना नॉर्मल तेलच घातले आज. अ, बटर घातलं तर हेवी होतो, पण घाला तुम्ही, हरकत नाही. तुम्हाला किती, आ, कसं आवडतं त्या पद्धतीने तुम्ही करा. त्यामुळे मी इथे तेलच नॉर्मल तेल वापरलेलं आहे. बटरनी ना टेस्ट अजून चांग, Paratha ना नेम, अ, नेहमी बटर घातलं तर छान लागतं. आणि हा ना, अ, आपलं घरातलं लोणी असतं ना त्याच्याशी खाल्ल्याने हा Paratha मुळात मुळा म्हणजे हा मेन म्हणून मुळ्याचा Paratha हा अतिशय टेस्टी लागतो. त्यामुळे आपण तो व्यवस्थित म्हणजे त्याला कॉम्बिनेशन नेहमी Paratha किंवा तुम्ही जे पण काय करतात ना त्याला जे कॉम्बिनेशन देतात खायला ते व्यवस्थित पाहिजे, तर त्यांना, अ, पदार्थाची चव चांगली लागते. आता एक साईड झाली आहे, आता दुसऱ्या साईडवर आपण करूया. आणि छानपैकी तेल, इथे तेल तुम्हाला हवं तेवढं घाला. मी आपलं थोडंसंच घातलेलं आहे कारण मला एवढं नको होतं. का, अ, तर त्यामुळे, अ, ज्या पद्धतीने तुमच्या घरात आवडतं त्या पद्धतीने घाला. साजूक तूप घातलं तरी चालेल, टेस्टी लागेल. बटर घातलं तरी चालेल. आणि तेही नको असेल तर तुम्ही लोणी घे घातलं तरी चालेल, कारण लोण्याने पराठ्याला ना चव खूप छान येते. अ, तसंच थालीपीठाला पण चव चांगली येते. आता आपण कसं आलटून पालटून मस्त केलेला आहे हा. तर आपण प्लेटिंग करू. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.